तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विठूमावूलीच्या कानामध्ये मासोळ्या किंवा माशाच्या आकाराची कुंडलं का आहेत किंवा का असतात, तर याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. चला मग जास्त उशीर न करता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आषाढी वारी म्हणजेच वारकरी भक्तांची आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा असते. वारकरी संप्रदाय म्हणजेच पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. त्यांच्यासाठी वारी ही वा त्यांच्यासाठी वारी हा एक आनंदाचा सुखद सोहळा असतो. इथे कुठलाही भेदभाव नसतो. सगळ्यांना समान वागणूक दिली जाते. सगळी लोक किंवा वारकरी हे एकोप्याने राहतात, जेवतात, चालतात, नाचतात सुद्धा. गरुड पुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे तेजस्वी नेत्रांचा मौन धारण केलेला, कटीकर ठेवून उभा असा तो, हे वर्णन पूर्णपणे विठ्ठलाला लागू होते. विठ्ठलाच्या प्रतिमा ह्या कटीवर हात ठेवून भक्त पुंडलिकाने टाकलेल्या विटेवर उभा राहिलेल्या सावळ्या पुरुषाच्या वेशात दर्शवतात. त्याच्या संगे काही वेळा पत्नी रखुमाई उभी असते. विठोबा गेली अठ्ठावीस युगापासून विटेवर उभा आहे अशी मान्यता आहे. पुंडलिकाने वीट फेकल्याने आजही वारकरी त्याचा उल्लेख पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा करतात. दगडी विटेवर उभी असलेली विठ्ठलाची मूर्ती तुम्ही निरखून पाहिलेली तर तुम्हाला विठ्ठलाच्या कानी मकर म्हणजेच मासे पाहायला मिळतील. हे मासे विठ्ठलाच्या कानी का आहेत, तसेच या माशांना विठ्ठलाच्या कानी स्थान कसे मिळाले, हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. याचं उत्तर म्हणजे खरं तर विठ्ठलाच्या कानी मासे नसून ती माशांच्या आकाराची कवच कुंडली आहेत. एका विठ्ठल भक्ताच्या भक्तीवर भाळून विठ्ठलाने माशांना त्यांच्या कानात स्थान दिले होते. यामागील कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे गेला होता, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नव्हते, कारण की तो एक मच्छीमार आहे आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद त्याने पकडलेले मासे होते आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला. आणि आम्हा सर्वांनाही यावर विठ्ठल म्हणतात आणि आम्हा सर्वांनाही यावर विठ्ठल म्हणतात, तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे नाही काही नसूनही तो देतोय या गोष्टीकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू दे, कारण मी ही सृष्टी चालवली असून त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी देखील आहेत. मी सुद्धा सर्वांवर प्रेम करतो आणि कुठल्याही भेदाभेदीत पडत नाही, असे सांगून विठ्ठल ते दोन मासे कानात कुंडलाप्रमाणे घालून घेतात आणि सर्वजण एका पातळीवर समान आहेत असा संदेश देतात.
I hope तुम्हाला ही छोटीशी माहिती मासोळ्या कानामध्ये का घातल्या जातात ही आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा, जेणेकरून असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.